चला मुलांनो, सर्व स्पर्धा परीक्षेला असा प्रश्न विचारला जातो पहा हमखास. तर प्रश्न काय आहे नीट बघा. प्रश्न खूप मोठा वाटतो आणि तो प्रश्न पाहूनच आपण काय करतो, अंदाजे उत्तर लिहून मोकळे होतो किंवा गोल रंगवून मोकळे होतो. खूप सोपा, याच्यासारखा तर सोपा प्रश्न नाही पहा. बघता क्षणी आपल्याला उत्तर लक्षात येते पहा. पहा काय सांगितलेलं आहे, गणित वाचायचंय आणि शेवटची ओळ फार महत्वाची आहे पहा. सर्वात जास्त पैसे कोणाकडे आहे, सर्वात जास्त पैसे कोणाकडे आहेत ते आपल्याला काढायचे. उदाहरण वाचताना इतकं समजपूर्वक वाचायचं की उदाहरण वाचता वाचताच आपल्या उत्तर लक्षात आलं पाहिजे पहा. नाही तर आपण काय करत बसतो पहा, मग ABCD नाव देतो, ABCDE, मग याच्याकडे इतके जास्त आहे, त्याच्याकडे तितके कमी, याच्याकडे याच्यापेक्षा जास्त. हे असं आपल्याला काहीही करायचं नाही. आपल्याला ट्रिकनुसार डायरेक्ट उत्तर काढायचे पहा. मग काय दिलंय पहा, ई कडे पहा, आता 5 व्यक्ती आहेत ABCDE, यांच्याकडे वेगवेगळी रक्कम आहे, सगळ्याकडे सारखी नाही, वेगवेगळी रक्कम आहे पहा. मग त्यांनी काही त्याच्यामध्ये अटी दिल्यात. ई कडे बी आणि ए पेक्षा जास्त पैसे येत आणि सी कडे ई बी ए पेक्षा जास्त पैसे आहेत, तर सगळ्यात जास्त पैसे कोणाकडे आहेत? आता ही जर ओळ वाचली तर पहा तुमच्या काय लक्षात येते, ई कडे बी व ए पेक्षा जास्त पैसे येत, म्हणजे बी आणि ए यांच्याकडे सर्वात जास्त पैसे असतील का? कारण त्याच्या पुढचा कोण झाला ई, ई कडे बी आणि ए पेक्षा जास्त पैसे आहेत, म्हणजे ह्या ज्या दोन आहेत बी आणि ए यांच्याकडे सर्वात जास्त पैसे असणार नाहीत. मग हे जर असतील पर्यायामध्ये तर ते लगेच कट करून टाकायचे पहा, बी आणि ए. आता राहिले दोन पर्याय. आता ह्या दोन पर्यायामध्ये सुद्धा आता पुढची ओळ वाचूया आपण. सी कडे ई बी व ए पेक्षा जास्त पैसे आहेत, सी कडे ई बी व ए पेक्षा जास्त पैसे आहेत, म्हणजे ई बी ए यांच्याकडे असणारे पैसे हे सर्वात जास्त असू शकत नाहीत. मग हे सुद्धा कट करून टाकायचे. आता बी आणि ए तर आपण अगोदरच कट केलेला आहे, राहिला कोणता, ई कट केलाय आणि जे राहिलंय तेच आपलं उत्तर आहे पहा डी, म्हणजे डी कडे सर्वात जास्त पैसे असणार आहेत. आवडली का ट्रिक? ट्रिक जर आवडली असली तर आपल्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.